नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat डिजिटल. jalgaon जिल्ह्यातील पाणी पुरवठा योजनांची कामे पाहणाऱ्या मक्तेदारांनी शुक्रवारपासून काम बंद आंदोलन पुकारले आहे. दरम्यान jalgaonत मक्तेदारांनी कार्यकारी अभियंता हटाव जलजीवन बचावच्या घोषणा देत जिल्हा परिषदेसमोर आंदोलन केले.
जाणाऱ्या प्रशासनाचा निषेध असो. मक्तेदारांना वेठी जाणाऱ्या प्रशासनाचा.
जिल्ह्यात जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या कामांना दंडविरहित मुदतवाढ मिळावी, ग्रामपंचायतीकडून असलेल्या दहा टक्क्यांचा निधी मिळावा यासह अनेक मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात येत असल्याचे suraj narkhede यांनी सांगितले. तसंच मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही त्यांनी यावेळी दिला.
पूर्ण आम्ही यापूर्वी जिल्हा परिषदेला आणि मुख्य कार्यकारी अधिकारी आणि प्रशासकीय यंत्रणेला आणि शासनाला याबाबत आधी पूर्वसूचना कल्पना दिलेली होती. याचं माध्यम असं की आमच्याकडे जो मोठा प्रश्न उद्भवत आहे जिल्ह्यामध्ये नव्हे तर राज्यभरामध्ये, तो रेती हा प्रश्न मुख्यतः आहे. आम्हाला विनादंड मुदतवाढ ही दोन हजार पंचवीस पावतो सरसकट ही आमच्या मक्तेदारांना मिळाली पाहिजे. याच्यामध्ये आम्हाला जो बारा टक्केच्या ऐवजी अठरा टक्के जी एस टी फरक हा मिळाला पाहिजे. याच्यामध्ये नाबार्ड यंत्रणाची जी असक्षमता आहे आणि ते यंत्रणेच्या माध्यमातून ते काम करण्यास असक्षम आहे, या यंत्रणेला त्वरित या डिपार्टमेंटने शोकॉज इश्यू करून त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. कारण त्यांच्या माध्यमातून योजनेंना सुरुंग लागण्याचं काम हे नाबार्ड एजन्सी करत आहे. नाबार्ड एजन्सीच्या माध्यमातून खूप अनेकांचे बिले लिहिले जात नाही, प्रलंबित बिले हे प-, क-, त्वरित या संदर्भातले मेजरमेंट बुकमध्ये रेकॉर्ड होत नाही, अनेक समस्या आहेत. या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आमचं असं आज जसं लक्षवेधी धरणे आंदोलन आणि काम बंद आम्ही या माध्यमातून करत आहोत, तर हे पुढे देखील असंच चालू राहील आणि पुढे या बाबतीत अध-, अधिकाधिक लाक्षणिक ते राज्यस्तरापर्यंत, ते मंत्रिमंडळापर्यंत असेल, विभागीय स्तरावर असेल, जिल्हा स्तरावर असेल, या सर्व ठिकाणी आमचे आंदोलन हे तीव्र पद्धतीचे राहील आणि ते निष-, निषेधार्थ राहील.
jalgaon जिल्ह्यामध्ये जलजीवन अंतर्गत आम्ही बऱ्याच साडेतीनशे ते चारशे कॉन्ट्रॅक्टर लोकांनी आम्ही कामं घेतलेली आहेत. त्याच्यामध्ये जे जिल्हा प्रशासनाने जे काही अंदाजपत्रकं बनवलेले आहेत ते चुकीच्या पद्धतीने बनवलेले आहेत. त्यामध्ये त्यांनी ग्रामस्थांना विचारणा केलेली नाही, ज्या गावात योजना घ्यायची त्यांना त्यांनी विचारणा केली नाही की या गावाची नेमकी मागणी काय आहे. चुकीच्या पद्धतीचे इस्टिमेट त्यांनी बनवलेले आहेत आणि त्या पद त्या इस्ट अंदाजपत्रकाच्या बेसिसवर यांनी टेंडर काढले. टेंडरला लागणारे महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे वाळू, जी आपल्या जिल्ह्यामध्ये गेल्या पाच वर्षापासून त्याचा ठेका झालेला नाही, त्याच्यामुळे वाळूचं सगळ्यात मोठ्या अडचणी येत आहेत. वाळू उपलब्ध नसल्यामुळे आम्ही काही कामं करू शकत नाही. जसं जलकुंभ झालं, विहीर झाली, विहीर बांधकाम झालं, त्या कामांना वाळू महत्त्वाची असते, ते कामं होऊ शकले नाहीत. त्यावर सुद्धा जिल्हा प्रशासनाने अक-, एक एक लाख रुपयापर्यंत दंड लावलेला आहे.
जिल्हा परिषदेकडून मक्तेदारांच्या प्रश्नासंदर्भात तोडगा काढण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, मात्र बैठकीत कोणताही निर्णय न झाल्याने मक्तेदारांकडून काम बंद आंदोलन सुरू करण्यात आले. हेमंत पाटील, khandesh Prabhat, jalgaon.